हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अजूनही आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ आहे गौरीच्या दिवशीचा, म्हणजे गौरी विसर्जनाच्या दिवशीचा. तर त्याच दिवशी सकाळी सुंदर असं छान सकाळची देवपूजा आवरून घेतली आणि असे आपले बाप्पासाठी खव्याचे आणि साखर घालून असे मोदक 21 बनवले आणि छान पूजा करून घेतली, आरती करून घेतली. घरी भलेही गणपती बाप्पा मी बसवत नसेल इथे गावाकडे असल्यामुळे, पण इथे आपल्या देवघरामध्ये बाप्पा असतातच. तर असा नैवेद्य बाप्पासाठी केला आणि छान असं मी आवरून घेतलं आणि आपली सकाळची जी कामं असतात ते आटपून घेतली सर्व. आणि मैत्रिणीकडे जायचं होतं गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, तर आम्ही तिथे आलो आणि छान असं आपल्या गणपती बाप्पाचं इथे दर्शन घेतलं. आणि दर्शन घेतल्याच्या नंतर मला जायचं होतं माझ्या हर्षदा मोठ्या मुलीच्या मैत्रिणीच्या घरी दर्शनासाठी जायचं होतं गौरीच्या. तर तिथे आम्ही गौरीच्या दर्शनासाठी आलो. तर तुम्ही पाहू शकता त्यांच्या इथे अशा गौरीचं त्यांनी इथे बसवलेल्या होत्या. असं छान असं डेकोरेशन त्यांनी गौरीचं केलेलं होतं. म्हणजे सर्व त्यांनी स्वतः केलं होतं. हे किती छान केलं आहे ना, इथे पाहू शकता तुम्ही. खूप आवडलं मला. तर हे सर्व त्यांनी घरी अगोदर किती दिवसापासून बनवत असतील हे सर्व छान त्यांनी असे छान स्वतःच्या हाताने त्यांनी आणि त्यांच्या मुलीने हे केलेलं आहे. त्यानंतर घरी आले, फ्रेश झाले आणि त्यानंतर इथे मला बनवायचे होते, म्हणजे थोडासा खवा राहिला होता आणखीन, म्हणून म्हणलं गुलाबजामुन आणखीन बनवून घ्यावे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले आहेत, तेव्हा मी वेगळ्या आकाराचे गुलाबजामुन बनवले होते आणि आता इथे थोड्याशा पोरी म्हटल्या की वेगळ्या शेपचे बनवूया ताई, ठीक आहे म्हटलं. मग आता थोडे असे लांबकुळे बनवले आणि पहिले गोल बनवलेले होते. तर त्यानंतर मग इथे मला बनवायचा होता तो म्हणजे चिवडा. तर गावाकडे गेले की आपण कसं सर्व फराळीचं बनवतो आणि येताना थोडं थोडं तरी घेऊन येतो ना. तर मला दिदीला बरं नसल्यामुळे मी जाऊ शकले नाही. तर म्हटलं चला मुलांसाठी थोडंसं काहीतरी करूयात म्हणून इथे जामून तर बनवलेलेच होते आणि मागच्या वेळेसचे संपले, तर मी लगेच दुसरे जामून थोडेसे बनवून घेतले. आणि विचार होता करंजा वगैरे बनवावा, पण म्हटलं आता दिवाळी येतेच आहे तर राहू द्यावं. आणि मग इथे चिवडा थोडासा आपण बनवून घ्यावा, म्हणजे गोड आणि खारट पण थोडंसं काहीतरी असं होईल म्हणून. मग छान असं मी चिवड्यासाठी जे मुरमुरे होते ते छान चाळून वगैरे घेतले. मग छान तयारी सर्व करून घेतली. अगोदर कांदा कट करून घेतला आणि खोबऱ्याचे काप वगैरे, डाळ, शेंगदाणे सर्वच आणि कढीपत्ता, कोथिंबीर हे सर्व घेतलं. छान चाळून घेतलेले मुरमुरे त्यामध्ये ते सर्व तळून टाकलं. सर्व जे जिन्नस घेतले होते ना ते आता तुम्हाला सांगितलेच आहेत, ते सर्व जिन्नस त्यामध्ये तळून टाकून दिले. आणि इथे परत थोडंसंच तेल ठेवलं आणि त्यामध्ये मी हळद आणि थोडंसं लाल तिखटही टाकलं. हिरवी मिरची अगोदरच मी तळून टाकलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकलं, हळद टाकली, मीठ टाकलं आणि थोडासा मसालाही टाकला. तर आत्ता माझ्याकडे काही चिवडा मसाला नव्हता, तर मी इथे वापरला आहे किचन किंग मसाला, पहिल्यांदाच इथे वापरला आहे.
तर कसा होतोय बघूयात. तर अशा छान आपण दोन भांड्यामध्ये असं मी मुरमुरे काढून घेतलेले आहेत आणि इथे माझं चिवडा बनवणं सुरू आहे. तर तुम्ही पाहू शकता असं छान मिक्स करून अगोदर असंच घेतलं, कारण तेल गरम होतं, कडकडीत होतं, म्हणून थोडंसं असंच मी असं ह्या चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करून घेतलं आणि परत हाताने असं छान चोळून घेतलं. तर छान असा आपला इथे चिवडा. तर मी ते शेव वगैरे काही बनवले नाही, कारण आता फराळीचं नंतर बनवायचं दिवाळीत वगैरे, म्हणून म्हटलं चला असं साधा असंच चिवडा बनवूयात. आणि लागलंच तर मुलं याच्यामध्ये त्यांना पाहिजे असेल तर थोडंसं फरसाण वगैरे टाकून खाऊन घेतील. तर म्हणून असा चिवडा आपला बनवून तयार आहे. तर साधा सिंपल चिवडा असा बनवला, प्लेन म्हणजे बिगर शेवाचा, तर छानच लागतो असाही. तर आपले हे गावाकडचे मुरमुरे नाहीत, हे चुरमुरे नाहीत, हे आहेत मुरमुरे, जे आपले इथे भडंगचे असे असतात तसे. तर असा चिवडा आपला तयार झालेला आहे. आता याला डब्यात वगैरे किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवावं लागेल, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, एकदम नम पडून जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.